नमस्कार, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. पहा, महाराष्ट्र शासनाने लाडकी बहीण योजना जी काही सुरू केली, यामध्ये आता इथून पुढे ज्या महिलांना या अगोदर पैसे मिळाले, परंतु इथून पुढे जर तुम्हाला पैसे जर मिळायचे जर हवे असतील तर तुमच्यासाठी या ठिकाणी अठरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी महाराष्ट्र शासनाने या ठिकाणी एक नवीन परिपत्रक शुद्धीपत्रक काढलेलं आहे. यामध्ये तुम्हाला के वाय सी करणं गरजेचं असणार. जर तुम्ही के वाय सी नाही जर केली तर तुम्हाला इथून पुढे पैसे मिळणार नाही. त्यामुळे व्हिडिओ महत्त्वाचा असणार आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. जर तुम्हाला या पुढचे हप्ते जर मिळावे असे वाटत असेल तर तुमच्यासाठी हा व्हिडिओ महत्त्वाचा असणार आहे, कारण की याच्या पुढे पैसे येण्यासाठी तुम्हाला के वाय सी करणं गरजेचं असणार. तर स्टेप बाय स्टेप आपण के वाय सीसुद्धा कशी करायची हे सुद्धा आपण या ठिकाणी पाहणार आहोत. तर चला व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता अठरा तारखेला निर्गमित झालेलं परिपत्रक आहे. यामध्ये पहा, राज्यातील महिलांच्या आर्थिक स्वातंत्र्यासाठी आणि त्यांच्या आरोग्य पोषण सुधारणा करण्यासाठी आणि कुटुंबातील त्यांची निर्णायक भूमिका मजबूत करण्यासाठी महाराष्ट्र राज्यात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू करण्यात आली. आता ही जी काही योजना आहे मित्रांनो, या योजनेचा लाभ घेण्यासाठी आता तुम्हाला जे काही प्रत्येक महिन्याला पंधराशे रुपये येत होते, हा मुद्दा पहा आपल्यासाठी महत्त्वाचा आहे. या मुद्द्यामध्ये काय म्हणलेले पहा, या ठिकाणी पाहू शकता तुम्ही. पहा या ठिकाणी काय म्हणते, मुख्यमंत्री मुख्यमंत्र्यांनी घेतलेल्या निर्णया निर्णयात सुधारणा दरवर्षी या ठिकाणी पहा जून महिन्यात या योजनेतील लाभार्थ्यांचे के वाय सी करायचे आहे. पहा दर दरवर्षी दरवर्षी जून महिन्यामध्ये लाभार्थी जे आहेत त्यांना के वाय सी करायची. आता पहा या ठिकाणी काय म्हणते, महिला व बाल विकास विभागाच्या सब पहा या ठिकाणी ए यू आय त्याच्यानंतर सब के यू ए म्हणून यू डी आय या ठिकाणी पहा नियुक्त केले आहे. त्यामुळे यामध्ये पहा त्यामुळे महिला व बालविकास विभागाकडून सदर योजनेस पात्र लाभार्थ्यांसाठी या ठिकाणी महिलाची पडताळणी आणि प्रमाणीकरण या ठिकाणी सुरू करण्यात आलेली ही एक के वाय सी तुम्हाला करायची. म्हणजे ही के वाय सी कशी करायची, ई के वाय सी तुम्हाला करायची. पहा आधार कार्ड तुम्हाला या ठिकाणी लिंक करावं लागणार आहे. त्याच्यानंतर पहा या ठिकाणी काय म्हणलेलं आपल्याला खाली पहा या ठिकाणी पाहू शकता, के वाय सीची सुविधा उपलब्ध करून सदर योजनेअंतर्गत पात्र लाभार्थी महिलांनी या ठिकाणी पहा पात्र ला पात्र जे काही लाभार्थी महिला आहेत त्यांनी या ठिकाणी काय करायचं आहे. पहा दुसऱ्या पेजवर आपण या ठिकाणी येऊयात. दुसऱ्या पेजवर पहा काय म्हणलेलं आहे, कुठे योजना ही जी काही के वाय सी करायची ते आपण या ठिकाणी पाहणार आहोत. पहा या ठिकाणी पडताळणी आणि प्रमाणीकरण करण्यासाठी ई के वाय सी माध्यमातून आधार ऑथोरिसेशन या ठिकाणी करण्याची महाराष्ट्र शासनाची या ठिकाणी विचाराधीन होती आणि ते परिपत्रक या ठिकाणी महाराष्ट्र शासनाने काढले. आता ही के वाय सी तुम्हाला कशी करायची पहा, कुठं करायची या योजनेची के वाय सी पहा या ठिकाणी Ladki Bahin dot Maharashtra dot government dot in या वेबसाईटवर तुम्हाला जायचं आहे आणि या वेबसाईटवर जाऊन तुम्हाला ई के वाय सी या ठिकाणी करायची आहे. तर पहा E K Y C step by step आता आपण या ठिकाणी पाहणार आहोत. पहा ई के वाय सी पी डी एफ आपण या ठिकाणी ओपन करी. यामध्ये तुम्ही जर गेल्याच्या नंतर पहा सर्वप्रथम तुम्हाला काय करायचं आहे, परिपत्रक ब मध्ये जायचं. त्याच्यानंतर पहा H T T P double slash करायचं, लाडकी बहीण योजना महाराष्ट्र शासन डॉट गव्हर्नमेंट डॉट इन या वेबसाईटवर जायचं. त्याच्यानंतर मुखपृष्ठ ओपन होईल. त्याच्यानंतर तुम्हाला ई के वाय सी बॅनरवर जायचं, त्याच्यावर क्लिक करायचे. त्यावर क्लिक केल्याच्यानंतर ई के वाय सी फॉर्म उघडेल आणि तो E Y E K Y C form तुमचा उघडल्याच्या नंतर लाभार्थी आधार क्रमांक पहा, सर्वप्रथम काय करायचं, लाभार्थी आधार कार्ड पडताळणी संकेतांक कोड नोंदवून या ठिकाणी पहा तुम्हाला तो कॅपिटलमध्ये टाकायचा, पहा पूर्णपणे कॅप्चा या ठिकाणी टाकायचा, ती कॅप्चासुद्धा तुम्हाला भरावा लागणार आहे. तसेच आधार प्रमाणीकरणासाठी संदर्भित पहा दूर दर्शवून पहा संदर्भित दर्शवून त्यामध्ये पहा सेंड ओ टी पी म्हणजे एक त्याच्या ओ टी पी येईल. ओ टी पी आल्याच्यानंतर तुम्हाला तो ओ टी पी त्याच्यामध्ये टाकायचा आहे. त्याच्यानंतर ओ टी पी टाकल्याच्यानंतर पुढची प्रोसेस चालू होईल. त्याच्यानंतर पहा आपले के वाय सी आधार आधीच पूर्ण झाले आहे किंवा नाही हे तसेच तुम्हाला या ठिकाणी समजेल. म्हणजे पहा या ठिकाणी तुमची या अगोदर के वाय सी झाली किंवा नाही हे सुद्धा तुम्हाला या ठिकाणी समजणार आहे. त्याच्यानंतर पहा ई के वाय सी बाबत या ठिकाणी असा संदेश तुम्हाला सुद्धा प्राप्त होणार आहे. त्याच्यानंतर आधार क्रमांक लाभार्थ्याचा मंजूर पहा या ठिकाणी वादित आहे किंवा नाही हे सुद्धा तुम्हाला या ठिकाणी समजणार आहे. वेबसाईटवर गेल्याच्यानंतर तुम्हाला संपूर्ण माहिती तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे, त्यामुळे या वेबसाईटवर जाऊ शकता. आता या पी डी एफमध्ये जे काही माहिती दिलेली ही माहिती मित्रांनो या ठिकाणी पहा जास्ती गडद असल्यामुळे वाचताना थोडासा एक क्लिअर दिसत नाही, त्यामुळे वेबसाईटवर जाऊन तुम्ही व्यवस्थित ही माहिती भरू शकता. तुम्हाला ई के वाय सी करणं हे खूप गरजेचं असणार आहे जर तुम्हाला पुढचे हप्ते यावे असतील तर. त्यामुळे जर आपल्या लाडकी बहीण योजनेचं कोणाची ई के वाय सी करायचं बाकी जर असेल तर त्यांनी या ठिकाणी ई के वाय सी करून जा. ई के वाय सी झाल्याच्यानंतर पाच सक्सेस म्हणून तुम्हाला एक ईमेलसुद्धा येणार आहे. त्यामुळे ह्या लास्टचा संदेश तुमच्यासाठी असणार आहे. हा संदेश सक्सेस म्हणून आल्याच्यानंतर या पुढचे पैसे तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे. त्यामुळे जास्तीत जास्त लाडक्या बहीण योजनेपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांना एक के वाय सी काय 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 होतं काय काय काही लाडकी बहीण योजनामध्ये बरेच लाभार्थी असे आहेत की ज्यांनी आतापर्यंत फॉर्म भरणार, परंतु या ठिकाणी आधार कार्ड लिंक नाही केल्यामुळे त्यांना या ठिकाणी पैसे मिळत नाहीत. त्यामुळे आता इथून पुढं तुम्हाला पैसे मिळायचे जर हवे असतील तर तुम्ही ई के वाय सी करणं गरजेचंच नाही. त्यामुळे गरजूपर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. या ठिकाणी आपण थांबूयात, पुन्हा भेटूयात एका नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत thank you, धन्यवाद, टेक केअर, बाय बाय.